जरंडेश्वर प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी थेट Ajit Pawar यांच्यावर आरोप केलेले आहेत. कारखाना खरेदीसाठी बिल्डरचा पैसा आलेला होता. ओंकार बिल्डरच्या खात्यातनं चौवेचाळीस कोटी रुपये आलेत आणि ओंकार बिल्डरच्या पैशामधूनच जरंडेश्वर कारखान्याची खरेदी करण्यात आली असा देखील गंभीर आरोप दमानिया यांनी केलेला आहे. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आक्रमक झालेल्या अंजली दमानिया यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांवर आरोप केले. जरंडेश्वर साखर कारखाना खरेदी करण्यासाठी गुरु कमोडिटीज या कंपनीमध्ये ओंकार बिल्डरनं चौवेचाळीस कोटी टाकल्याचा दावा देखील दमानिया यांनी केलेला आहे. गुरु कमो कमोडिटीज ही कंपनी Ajit Pawar यांच्याशी संबंधित असल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. तर या प्रकरणामध्ये गुरु कमोडिटीज आणि इतर कंपन्यांमधनं झालेला कोट्यवधी रुपयांचा व्यवहार हा चुकीच्या मार्गाने झाल्याचा आरोप त्यांनी झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये केलेला आहे.
तसे फॉर एक्झाम्पल आपण जरंडेश्वरचा एक विषय घेऊया.
हं.
जरंडेश्वर आधी थोडासा त्यांचा एका पाचव्या याचं जे त्यांचं देणं होतं ते देऊ शकले नाही म्हणून Ajit Pawar जे महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकवरच्या बोर्डवर होते त्यांनी तो कारखाना ऑक्शन केला.
हां. हं. हं.
ऑक्शन केला आणि तो घेतला कोणी? बिडिंग न करता गुरुनी घेतला, गुरु कमॉडिटी नावाच्या कंपनीने.
हं.
मी त्याचे सगळे कागद काढले. गुरु कंपनी ही आधी स्थापन झाली होती मुंबईत, इथून गेली जयपूरला, दोन हजार दहा पर्यंत जयपूरला होती.
हं.
दोन हजार दहाच्या नंतर दोन हजार अकराला जेव्हा जरंडेश्वर घ्यायचं आहे <clears throat> तेव्हा ती मुंबईत येते आणि मुंबईत आल्यावर त्याचे पेपर्स मी तुम्हाला आत्ता दाखवू शकते, हवं असेल तर दाखवू का?
हं. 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 प्लीज दाखवा.
की द नक्कीच.
हां.
तर ही Guru commodities, Guru stocks services private limited नावाची जी कंपनी स्थापन झाली, हे त्याचे पेपर्स आहेत.
हं.
हे त्याचं आर्टिकल ऑफ असोसिएशन आहे. याच्यात जर बघितलं ती इथे मुंबईत स्थापन झाली होती, नंतर ती जयपूरला गेली होती
हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यात दोन हजार अकरामध्ये पैसे येतात. हे जयपूरला गेली, दोन हजार दहा पर्यंत जयपूरला होती
हं.
आणि त्याच्यानंतर याच्यात पैसे येतात. आणि हे पैसे कुठून येतात,
हं.
कोणाकडनं येतात अचानकपणे? तर Omkar realtors private limited jointly with Kamal Kishore Gupta आणि ओमकार रिअल्टर्स प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या कंपनीमधनं पैसे येतात.
हं.
ते किती येतात ते तुम्हीच बघा वाचून.
म्हणजे ते ओंकार रिअल्टीची काही चौकशी पण सुरू होती ईडीकडनं, ती तेच आहे?
हो, आता तेच ती ती आहे तीच आहे की नाही तेवढं कन्फर्म करायचं आहे, पण आले तेवढं मात्र नक्की. आता हे funds received Omkar realtors and developers private limited हे बघायचं आपणच वाचून बघा.
जी.
चव्वेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख त्याच्याकडे आले.
चव्वेचाळीस कोटी. हे आले गुरुमध्ये, ठीक आहे, गुरुमध्ये आले.
हम्म.
<clears throat> आणि ही कंपनी जरंडेश्वर, त्यांनी जरंडेश्वर प्रायव्हेट शुगर मिलला त्यांनी लीजवर दिली.
हम्म.
पण लीजवर आपण इंटरेस्ट तरी घेतो किंवा त्यांच्याबरोबर प्रॉफिट शेअरिंग करतो. प्रॉफिट शेअरिंग करायची गरज नाही असं माझ्याकडे पेपरवर आहे, इंटरेस्ट द्यायची गरज नाही असं माझ्याकडे पेपरवर आहे.
हे का केलं असं प्रेक्षकांना समजुतीसाठी?
कारण गुरु कमॉडिटीजमध्ये पैसा आला तो रूट होऊन कसा आला ते अजित पवारांनी सांगावं. हे ओंकारकडनं आला आणि ह्यांनी काय केलं अजित पवारांनी, आणि जिथे आपण पुन्हा म्हणतो ऑफिस ऑफ प्रॉफिट, तर he is a director with Maharashtra Cooperative Bank ज्यांनी त्याला ऑक्शन केलं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांची कंपनी ते लीजवर घेते, ठीक आहे.
हम्म.
आता जरंडेश्वरचे सगळे पैसे हे जे आहेत, हे जय ॲग्रोटेक, ही जय ॲग्रोटेक कोणाची? आता जय नावावरनच कळेल, त्यांच्या दुसऱ्या मुलाचं नाव जय आहे.
हम्म. पण नाव असून त्यांची कंपनी होती असं थोडी आहे.
नाही नाही, ते बनवलीच तुम्हाला त्याच्या, हा मी हो हो सरळ सरळ दाखवा ना, मी दाखवते आपल्याला.
त्यात लिहिलं, त्यात त्यात नाव आहेत त्यांची? नाही, माझ्याकडे समोर आहे जरंडेश्वर. हां.
ती कंपनी स्थापन यांनी केली.